तो दोस्तो, आज आहे दिवाळी आणि आज आपण लक्ष्मीपूजनची छानपैकी रांगोळी काढणार आहोत. तर चला मग आपण उंबऱ्यापासून सुरुवात करूया. तर उंबऱ्याच्या उजव्या बाजूला मी न काढलेला आहे स्वस्तिक. तर बघा मला किती छान स्वस्तिक काढता येतो. हे सगळं सरावानं आणि प्रॅक्टिसनं सगळ्या गोष्टी शक्य असतात. पण लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही रांगोळी काढता त्यावेळेस तुम्हाला नावंही ठेवली जातात, कारण की ही कामं असतात बायकांची आणि बायकांची कामं करायला लागले की मग तुम्हाला नावं ठेवली जातात, ही बायकासारखं काम करतो म्हणून. तर चला, त्याला पर्याय नसतो, आपल्याला आपल्या घरची छानपैकी रांगोळी काढायची आहे. तर मी कशी रांगोळी काढतोय ते बघा. तर हा स्वस्तिक आहे, ती चिमटीमध्ये रांगोळी घ्यायची आणि एकसारखी रेषा ओढत जायचं. आपला हात थरथरतो, पण प्रॅक्टिसनं ते शक्य आहे आणि आपण छानपैकी त्याचा सराव करून आपण ती रांगोळी काढायचा प्रयत्न करत असतो. मी न खूप सराव केलेला आहे ह्याच्यामध्ये आणि मला आत्ता आत्ता कुठंतरी जमतंय, पण त्यासाठी मला जगाच्या शिव्या खायला लागल्या, तरी पण मी मागे हटणार नाही, कारण की मला जे करायचं असतं ते मी करून दाखवतो. तर चला मंडळी, तर आपण छानपैकी आपल्या घरात सुंदर अशी लक्ष्मीपूजनची रांगोळी काढायची आहे. तर मी एक चित्र ठरवलेलं आहे जे गुगलवर सर्च केलेलं आहे आणि ते आहे मोराचं. तर बघा मला मोर काढता येतो का? तर मी असा सुंदर मोर काढलेला आहे. तर बघा किती मी छान काढलेला आहे. तो आहे मोर आणि हा आहे त्याचा पिसारा. तर जेवढे माझ्याकडे कलर आहे त्याची शक्य तेवढे मी कलर भरणार आहे. तर मी असा सुंदर कलर भरलेले आहे. तर माझा हा मोर किती छान आलेला आहे. तर मला सगळेजण thank you म्हणा की मी सुंदर रांगोळी काढू शकतो. तर बघा किती सुंदर रांगोळी झाली, पण एक प्रॉब्लेम झालेला आहे, तो मी नंतर न सांगणार आहे. आत्ताच जर सिक्रेट फोडलं तर ते सिक्रेट राहील कसं? तर किती छान रांगोळी आलेली आहे आणि हा आहे आपला सुंदर सुंदर मोर. तर बघूया, तर काय झालं, रांगोळी काढली आणि एक पराक्रम घडला. तर पराक्रम मी तो नंतर न सांगणार आहे. ह्याला हे बघा, हे असं रांगोळी सांडली. मग काय, मग मी काय केलं, सगळीकडे त्याच्यावर शेडिंग करून टाकलं. ते असं शेडिंग केलं. मग काय करणार, खूप वाईट वाटलं मला, रडायला आलं. मग शेवटी मी म्हटलं, कसं बायका रांगोळी काढतात तास तासभर बसून, खरंच सॅल्यूट त्यांना, एवढं पेशन्स ठेवावं लागते, एवढं सुंदर काढ.